आज मुलांना खायची इच्छा झाली Paneer आणि हे आहेत पुण्याला. पुण्याला जॉबची ट्रान्सफर झाल्यामुळे आता मी ह्यांना घेऊन ह्या थंडीचं एवढं जायचं म्हटलं की मला नको झालंय. कारण थंडी खूपच 2-3 दिवसामध्ये वाढलेली आहे. त्यामुळे विचार केला घरच्या घरीच यांना मस्त हॉटेल स्टाईल आता Paneer करूनच टाकते. तर इथे घेतलेत बघा मी आता कांदे आणि टोमॅटो घेतलेले आहेत चिरायला. काजू पण लागतील आपल्याला, त्यामुळे काजूसुद्धा इथे 7-8 मी भिजत टाकलेले आहे. थोडंसं गरम पाण्यामध्ये 7-8 काजू भिजत टाकले तर आपलं बाकीचं काम होईपर्यंत काजू भिजून जातात. तोपर्यंत इथे कांदे चिरून घेतले 3 मी असे लांब कांदे चिरून घेतले. 2 टोमॅटो इथे लागणार आहेत आपल्याला. कढई ठेवले गरम करायला, त्यात 1 चमचा तेल टाकलंय. जो कांदा आपण चिरून घेतला होता तो सगळा आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. फक्त फास्ट गॅस अजिबात करायचा नाही. स्लो फ्लेमवरती आपल्याला हा कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. यामध्ये टाकते मी आता 2 लवंग आणि 1 वेलची. वेलची एकदम छोटीशी टाकायची, नाही तर सगळ्या भाजीला फक्त वेलचीचाच वास येईल. त्यामुळे नाहीतर स्किप केलं तरी चालेल. आणि इथे दालचिनीचा एक छोटा तुकडा टाकलाय मी. हे आपल्याला छान असं आता खरपूस स्लो फ्लेमवरती ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं. टोमॅटो दोन्ही पण इथे मी चिरून टाकले जातात. कांदा भाजल्यानंतरच मात्र टोमॅटो टाकायचा आणि तो सुद्धा आपल्याला एक चांगला नरम होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाले सगळे इथे घेतलेत मी. लाल मिरची पावडर घेतली, धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला घेतलाय. त्याचं प्रमाण मी लिहून दिलेलं आहे, त्याप्रमाणे घ्या. ते सुद्धा आपल्याला थोडंसं अर्धा मिनिट इथे परतून घ्यायचं आहे. मसाले जळतात कोरडे हे भाजताना, त्यामुळे थोडंसं पाणी टाकून घेतलं म्हणजे ते मसाले छान मिक्स होतील कांदा टोमॅटोमध्ये. एखाद मिनिट छान असं परतून घेतल्यानंतर आपल्याला ते आता थंड करत ठेवायचं आहे. हा मसाला सगळा थंड होईपर्यंत आता बाकीचं आता Paneer बरोबर काहीतरी खायला बनवावंच लागेल. तर चपात्यापेक्षा म्हटलं चला कुलचा बनवूया, म्हणून मी इथे इथे कुलच्याचं पीठ मळण्यासाठी घेते. तर इथे मी नॉर्मलच रेग्युलर एक कुलचा बनवते. खूप काही जास्त तामझाम करत बसणार नाही. रेग्युलर आपलं जे गव्हाचं पीठ असतं ते गव्हाचं पीठ घेतलंय, मीठ टाकलंय, थोडासा ओवा टाकलाय टेस्ट चांगली यायला म्हणून आणि तेल टाकलंय थोडंसं 1 चमचा. आता हे चांगलं मिक्स करून घेईन पीठ पहिल्यांदा आणि त्यामध्ये थोडं-थोडं लागेल तसं पाणी घ्यायचं आणि पीठ मळून घेतलंय. घट्ट असा गोळा करून घेतलेला आहे चांगला. जास्त पातळ पीठ अजिबात मळायचं नाही. काजू मस्त आपले भिजून झालेले आहे, 10-15 मिनिटं झालेली आहे. तर आता हे वाटण पूर्ण मी वाटून घेतलंय. पाणी वापर केलेला नाही मी वाटताना. कढईमध्ये 2 ते 3 चमचे मी तेल घेतले आणि मोठा चमचा एक बटर टाकलाय. बटरमुळे छान टेस्ट येते पनीरच्या भाजीला. तर कांदा चांगला आपल्याला भाजून घ्यायचा. इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतलाय. एकदम बारीक छान असा चिरून घ्यायचा कांदा. खूप मोठा घ्यायचा नाही, नाहीतर भाजीमध्ये सगळा कांदा दिसतो. हा कांदा जास्त बारीक चिरल्यामुळे भाजीत दिसलाच जात नाही, फक्त टेस्ट चांगली येते. आणि आता इथे 1 चमचा मी आलं लसूण पेस्ट टाकले. माझ्याकडे घरात आलं लसूण पेस्ट बनवलेली असते, फ्रीझरमध्ये ठेवलेली. तुमच्याकडे बनवलेली नसेल तर मात्र लसूण आणि आलं वाटण करतानाच त्याच्यामध्ये आलं आणि लसूण वाटून घ्यायचं. 5-6 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि अर्धा इंच आलं घ्यायचं आणि ते मसाल्यामध्येच वाटताना वाटून घ्यायचं. आता हा मसाला जो आहे हा आपण भाजून घेतलेला आहे, त्यामुळे इथे आता आपल्याला खूप जास्त वेळ लागत नाही. लगेचच एखाद्या मिनिटामध्ये छान असं तेल सुटलं जातं मसाल्याला. तुम्ही बघू शकता. आणि असं जमा केल्यानंतर असा मसाला एकत्र जमा व्हायला लागला ना, की समजायचं आपला मसाला छान तयार झालाय भाजून. आता यामध्ये मी गरम पाणी टाकते. इथे गरमच पाणी वापरायचं म्हणजे भाजीला टेस्ट चांगली येते.
तर जेवढं तुम्हाला जसं ग्रेव्ही पातळ हवी, घट्ट हवी, तशा त्या पद्धतीने की रपटप हवी म्हणजे आमच्या गावाला अशी थोडंसंच अगदी ग्रेव्ही बनवते त्याला रपटप असं म्हणतात. तर तशा पद्धतीने जर तुम्हाला बनवायची असेल तर तुम्ही तेवढ्या प्रमाणामध्ये पाणी घ्या. थोडंसं एखाद मिनिट असं झाकून ठेवायचं, चांगलं थोडंसं शिजेपर्यंत मसाला. आणि इथे पनीरचे क्यूब कापून घेतलेले आहेत मी. तुम्हाला जो आकार पाहिजे, लांब पाहिजे, चौकोनी पाहिजे तसं कापा आणि Paneer याच्यामध्ये टाकून घ्यायचं. Paneer भाजून घेतलं तरी चालेल, परंतु मी Paneer butter masala बनवते त्यामुळे Paneer भाजून घेतलेलं नाहीये. थोडासा वरतून गरम मसाला टाकायचा म्हणजे अजून भाजीला छान असं स्मेल येतं आणि हा मिक्स करून घ्यायची भाजी सगळी. आता भाजी तयार आहे. तर आता इथे कुलचा बनवायला मी पीठ घेतलंय, पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत. जेवढा आपण चपाती बनवण्यासाठी पिठाचा गोळा घेतो तेवढाच मी गोळा इथे घेतलाय. छान असा पातळ लाटून घेतलाय हा गोळा. यावर आता आपल्याला तेल लावून घ्यायचंय. जे आपलं नॉर्मल तेल आपण वापरतो चपातीला लावताना, तेच तेल पूर्ण चपातीला लावून घेतलंय. याला आता मी वरतून पीठ टाकून घेते. हे आपलं जे गव्हाचं पीठ आपण लाटण्यासाठी घेतो तेच यावरती भुरभुरायचं पीठ थोडंसं पसरून घ्यायचं आणि नंतर आपण ह्याला असे कट देणार आहोत. तर एकदम असे जवळ-जवळ असे बारीक असे पट्ट्या कापून घ्यायच्या सगळ्या. पूर्ण चपातीला असं कट मारून घ्यायचे आणि नंतर एक-एक, एक-एक असं चपाती जी पट्टी आहे ती अशी उचलत जायची आणि पूर्ण गोळा करून घ्यायची. आता हे जे कुलचा आहे ना, हा तुम्ही हे जे कटिंग आहे बऱ्याच पद्धतीने करू शकता. तर आता मी इथे एक पद्धत दाखवली तुम्हाला, बऱ्याच YouTubeवरती याच्या पद्धती मिळतील. अजून एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगळ्या पद्धतीने पण मी दाखवेन करून. नंतर त्याला असं प्रेस करून थोडंसं पीठ घ्यायचं आणि लाटून घ्यायचं. हे जे आपण कापलेले स्ट्रिप्स आहेत ना, ह्याच्यामुळे खूप छान असे त्याला लेअर सुटतात. आता तेल टाकून घेतलंय मी तव्यावरती. दोन्ही बाजूने पहिल्यांदा भाजून घेणार छान अशी खरपूस अशी कुलचा आणि मग नंतर मग मी तूप लावून देणार आहे. तुम्ही बटर पण लावून दिलं तरी चालेल मुलांना, पण घरचं तूप आहे म्हणून मी इथे तूप लावून देतेय. तर याबरोबर ना, या ग्रेव्हीबरोबर कुलचा चांगला लागतो. पण तुम्हाला चपाती खायची असेल चपाती करा, फुलके करा, भात खा. या ग्रेव्हीच इतकी सुंदर लागते ना, त्याच्यामुळे त्याच्याबरोबर तुम्ही काही खाल्लं तरी छानच लागतं. मस्त लेअर छान सुटलेत बघा कुलच्याला, त्यामुळे तुमच्याबरोबर कुलच्याची सुद्धा रेसिपी आज शेअर केली आणि पनीरची पण रेसिपी शेअर केली. आणि पनीरची जी रेसिपी आहे ती एकदम ईझी आणि घरातल्याच सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात त्याच गोष्टींमधून बनवून दाखवले. खूप काही असं मार्केटमधून तुम्हाला काही विकत आणावं लागेल आणि मग बनवावं लागेल असं काहीच नाही. चला पटापट जाता जाता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.